पहिला चेंडू खोल टप्प्याचा, यॉर्कर बॉल वरती मैदानाच्या आतमध्ये चेंडू सीमा पार, चौकार.
विशाल, विशाल, विशाल.
चला वाकड संघ टॉस साठी या. त्यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा जमीन लगत समांतर खेळलेला हा फटका. लंबनमध्ये फिल्डर चेंडूच्या मागे येतात, चेंडू अडवतात, फेकतात. तोपर्यंत जर पाहिलं तर एक सिंगल धाव या चेंडूवरती येते. यावेळेस मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा पॉवरफुल मॅजिकल षटकार, 6 धावा. समय पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये 13 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. षटक क्रमांक पहिलं संपलं जात आहे. धावफलकावरती 13 धावा बिनागडाच्या मोबदल्यामध्ये 24 चेंडू आणि 32 धावांची गरज महाळुंगे संघाला असणार आहे. खांबोली संघानं टॉस जिंकलाय, निर्णय घेतलाय प्रथमतः बॅटिंग करण्याचा. रणजित आबा कलाटे स्पोर्ट क्लब वाकड हा संघ मैदानामध्ये प्रथमतः क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळेल.
त्यामुळे ऑफ स्टंपला शफल होत शुभम सुतारचा फेरो स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये वन बाउन्स, चेंडू सीमारेषा पार, चौकार.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम।
यामुळे पुन्हा एकदा पुढे टाकलेला बॉल मैदानामध्ये यॉर्कर फेकण्याचा प्रयत्न, ओव्हर पिच पडलाय आणि त्याच्यावरती शुभम सुतारचं आक्रमण पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर. शरद गायकवाड यांच्यावरती केलेला हल्ला, चौकार. पुन्हा एकदा यावेळेस देखील गॅप शोधलाय शुभम सुतारच्या बॅटमधून. पुन्हा एकदा चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर, लागोपाठचा तिसरा चौकार.
निघाली नागोबा डोलायला लागला, मेल्याची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला, मेल्याची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला.
21 चेंडू आणि 20 धावांची गरज. 46 धावांचं आव्हान मैदानामध्ये खरं तर होतं. पुन्हा एकदा यावेळेस देखील मैदानामध्ये विवेक सपकाळला भेट करत चेंडू स्क्वेअर लेग मधून जाऊन पोहोचेल बॅकवर्ड स्क्वेअर लेग डीप मध्ये, सीमा पार. बॅक टू बॅक लागोपाठचा चौथा चौकार. Shubham Sutar set on fire. वेळेस मात्र एक सिंगल धाव मैदानाच्या आतमध्ये येते. दरम्यान अजिंक्य खैरे कॅप्टन देखील आक्रमक झालाय. त्यानं देखील चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवलाय, चौकार. दरम्यान यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा आक्रमण. सचिन मांदळे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती आलेत. या चेंडूवरती 2 धावा प्राप्त होत आहेत. 17 चेंडू 9 धावांची गरज. खांबोली संघ, वाकड संघ आपल्या डगआउट ताबा घ्या. लगेचच पुढचा सामना आपण सुरुवात करणार आहोत.
वाईट चेंडू पंच मैदानामध्ये कळवत आहेत. यावेळेस पुन्हा एकदा शुभम सुतार बिग हिट तर केलाय, फटका फसलाय, कट अँड बॉलची संधी. सचिन मांदळे इथे मात्र साधा सोपा सुलभ चान्स गमावलाय. कुणाल हेंबाडे देखील दूरवरतून आला, परंतु चांगल्या पोझिशन मध्ये कॅच साठी तर सचिन आल्यानंतर कुणाल थोडेसे दूरवरती त्या ठिकाणी उभे राहिले. मैदानामध्ये विश्वास जरूर होता सचिन यांच्यावरती, परंतु झेल निसटलाय. सूर्याची किरणे खरं तर डोळ्यावरती आले असावे. अगदीच आपण पाहतोय दुपारच्या सत्रामध्ये सूर्यभरती डोक्यावरती आपण पाहतोय आलेला आहे. यावेळेस बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न, रिक्षा कव्हरला डीप मध्ये विवेक तैनात. पुन्हा एकदा सिंगल धाव या चेंडूवरती येते. पहिला सामना दुसऱ्या धावेचा प्रयत्न, मैदानामध्ये 2 धावा मिळतील. थोडेसे दुखापत जरूर. ओ यावेळेस चेंडू सोडून दिलाय. व्हाईट बॉल मैदानाच्या आतमध्ये. आकडे मात्र बदलतायत. शेवटचे 15 चेंडू, केवळ 5 धावांची गरज. 15 चेंडू 5 धावांची गरज. यानंतर होणारा पुन्हा एकदा एक महामुकाबला मैदानाच्या आतमध्ये आपण पाहणार आहोत. दरम्यान यावेळेस खुल्या टप्प्याचा बॉल करून काढलाय. एक्स्ट्रा कव्हरला विवेक तैनात आहेत. चेंडू अडवतात, फेकतात. पुन्हा एकदा एक धाव या चेंडूवरती येते. 41 धावा धावफलकावरती, 14 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. अजिंक्य खैरे मैदानामध्ये प्रयत्न करतील या षटकामध्ये सामना संपवण्याचा. नेट रन रेट देखील अतिशय महत्वाचा जो प्रत्येक संघासाठी असतो. दरम्यान एक धाव या चेंडूवरती येते. यानंतरच्या मॅच बद्दल चर्चा निश्चितच मी करत होतो. Ranjit Abba Kalate sport club Wakad, Riyaz Shaikh and team, त्यामध्ये प्रामुख्यानं सागर तौर, भीमा लष्करे, सचिन गायकवाड हे हार्ड हिटर तुम्हाला संघामध्ये पाहायला मिळतील. बेस्ट बॉलिंग अटॅक देखील त्यांच्याकडे आहे. दरम्यान बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा पंच केला. यावेळेस देखील कव्हर्समध्ये डीपला क्षेत्ररक्षक तैनात आहेत. निश्चितच हार्ड हिटर महेश शेडगे देखील आपल्याला वाकड संघामध्ये पाहायला मिळतात. मधल्या फळीमध्ये ज्यावेळी वाकड संघाच्या मित्रांनो सर्व पर्याय संपतात त्यावेळी एकमेव पर्याय टीमकडे असतो तो म्हणजे महेश शेडगे. त्यांचं देखील आगमन झालंय, मनापासून स्वागत केलं जाईल.
दरम्यान षटक क्रमांक संपलं गेलंय तिसऱ्या क्रमांकाचं. 43 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचे 12 चेंडू मैदानामध्ये शिल्लक, बनवायच्या फक्त 2 धावा. 12 चेंडू आणि 2 धावांची गरज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्या डावामध्ये 44 धावा त्या ठिकाणी बनवल्या गेल्यात. 45 धावांचं आव्हान आहे. गोलंदाजीच्या मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज आशिष गायकवाड. लेगबायच्या स्वरूपात पंच मैदानामध्ये कळवत आहेत. एक धाव मैदानामध्ये, 2 धावा खरं तर आल्यात मैदानामध्ये. सामना संपलाय. महाळुंगे संघानं बाजी मारली. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाच्या मनापासून आभार. या सामन्यामध्ये आपण पाहतोय player of the match Shubham Sutar ठरतायत सामन्याचे hero, player of the मॅचचे मानकरी.